धनंजय मुंडे यांचा महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या मतांनी विजय झालेला आहे आणि माझ्यासोबत भाजपचे नेते मंडळी आहेत. विजय झाल्यानंतरची पहिली प्रतिक्रिया काय धनंजय मुंडेच्या विजयानंतर?
हे जनतेने ताईच्या पराभवाचा बदला घेतलेला आहे.
काय वाटतं, खरं तर पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता आणि त्यानंतर ही मतदानची काउंटिंग चालू होती, धाकधूक वाटत होती का?
हो, दुःख वाटत होती त्यावेळेस. आता त्याचा बदला म्हणून हे असं झालं एवढं.
विजयाची विजयाची खात्री होती का धनंजय मुंडेंच्या?
शंभर टक्के. आणि हा विजय आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि आदरणीय पंडितांना यांना समर्पित. ते जरी वर गेलेले असतील पण त्यांचा आशीर्वाद या बहीण भावांना नक्कीच आहे आणि यापुढे वीस वर्ष हे चालणार आहे.
खरं जातीय समीकरणावर निवडणूक गेली असं वाटतंय का?
अजिबात नाही. महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे हे स्पष्ट जनतेने दाखवून दिलेलं आहे.
किती परिश्रम घ्यावे लागले कार्यकर्त्यांना तुम्हाला?
नाही, परिश्रम तर सगळ्यांनीच घेतलेले आहेत, पण त्यातल्या त्यात साहेबांचे करिश्मा, त्यांचं नाव आणि त्यांचं काम हे बोललं आणि परळीच्या जनतेने त्यांना एवढी साथ दिली आहे की आज आपण न भूतो न भविष्यती महाराष्ट्रामध्ये सगळ्यात नंबरची सीट आली साहेबांची.
धन पंकजा मुंडेंच्या पराभवाचा वाचपा जनतेने काढला असं म्हणावं लागेल का?
नक्कीच नक्कीच, त्याचा दुसरा काही शब्दच नाही त्याला.
या ठिकाणी पाहिला गेलं तर भाजपच्या नेत्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मात्र दुसरीकडे पाहिला गेलं तर आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत पडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed Parli.